नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी बांधकाम व्यावसायिक सुनील तुपे यांचा सात वर्षीय मुलगा चैतन्य याचे कारमधून आलेल्या अज्ञातांनी अपहरण केलंय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. अपहरणकर्त्यांनी घटनेच्या पंधरा मिनिटातच सुनील यांच्याशी संपर्क साधून खंडणीची मागणी केली. ही बाब उघडकीस आली. मंगळवारी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एन चार मध्ये ही घटना घडली आहे. तुपे हे बिल्डर असून त्यांचे भाऊ वरिष्ठ शासकीय अधिकारी आहेत. सुनील कुटुंबियांसह एन चार मधील सेक्टर एफ एक मध्ये वास्तव्यास असतात. मंगळवारी नेहमीप्रमाणे कामावरून घरी परतल्यानंतर ते दोघे मुलांसह सोसायटीत खेळत होते. चैतन्याचा लहान भाऊ वडिलांसोबत होता. चैतन्य सायकलवरून घरापासून एन चारच्या रस्त्याच्या दिशेनं जात असताना मागून काळ्या रंगाची कार आली. त्याच्या सायकलच्या बाजूलाच अपहरणकर्त्यांनी कार उभी केली. चालकाच्या मागील बाजूने दोघे उतरले. एकाने चैतन्याला उचलून चालकाच्या डाव्या बाजूने कारमध्ये कोंबले. दुसऱ्याने सायकल चालवत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेऊन फेकली. त्यानंतर अपहरणकर्ते चैतन्याला घेऊन हनुमान चौकाच्या दिशेनं सुसाट निघून गेले. सुनील मात्र चैतन्य लांब गेला असेल या शंकेनं परिसरात शोधत निघाले. तेवढ्यात त्यांच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून कॉल आला. कॉलवरील व्यक्तीनं त्यांना आधी मराठी व नंतर हिंदीतून बच्चा चाहिए तो दो करोड देना पडेगे असे सांगितले. अपहरणाची घटना उघड होता शहरासह सर्व जिल्ह्यात अलर्ट देण्यात आला. कुटुंबानं पोलीस आयुक्तालयात धाव घेतली. आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशावरून जवळपास तीस पोलीस अधिकारी, एकशे वीस पेक्षा अधिक अंमलदार, सर्व ठाण्यांची डीबी पथके, गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, सायबरचे अधिकारी रस्त्यावर उतरले. सीसीटीव्ही नियंत्रण कक्षातून अपहरणकर्त्यांचा माग काढला जात आहे.